भाकरी खेळत बसली या.
ज्ञानी करते आज भाकरी.
अयो जाड केली ना. पांडव पांडव
ज्ञानीने भाकरी केली आणि बिघडावली. ज्ञानी मम्मीला करून दे, आम्ही उपाशी राहायचो नाही तर आज.
तिला म्हणलं तेवढी एक भाकर कर, मी गेलती कोंबड्या डालायला तो तिने बघ
अगं मला काय माहिती बा मोठी करायची म्हणून.
हा अंड्याची भाजी कसली करते या?
अंड्याची भाजी मोठी कर चांगली पातळ भाकरी
आपण चौघच आहे म्हणल्यावर. होय, आपण चौघच आहे म्हणल्यावर काय करते?
बुर्जी.
मोकळी नाही तर सरबरीत,
हम्म नाही मोकळी करते, पप्पा म्हणले मोकळी कर.
नाही तर सरबरीत कर थोडीशी.
बघू आता, हो एकच भाकर राहिली अगं तेवढी.
मला तर काला चुरून खा वाटलेलं.
तिला एकच भाकर, ती पीठ टाकते ह्याच्यात माघारी केलं आणि दुसरं चाल आधी भाकरी उलट हळू.
दहा हंडीत म्हणल्या मम्मी, होय दहा हंडीत म्हणल्या रशीची केली तरी काला चुरून खाईन.
बर
पण उखडाय पाहिजे ना.
अरे आठ दिवसाची आहे ती म्हणून उकाडली नाही ती, उन्हाने खराब होते ती ना.
हम्म, का
बाळा भाकरी पाताळ कर, लय जाड झाली ती.
मग होय मम्मी, रशीचीच करायची, फक्त थोडी सरबरीत करायची.
बर करावं म्हणलं, पप्पा म्हणलं बरं दिवस झाला
आज म्हणल्या संध्याकाळी काला चोरून खावा आणि तोपर्यंत जर मोकळी करायची ठरलं.
हा
आणि नाही त्यावेळेस हे करू वाटते तिला, मग भुर्जी पाहिजे तिला नाही त्यावेळेस.
करते आता कसं तरी. वारं सुटले, मला वाटलं लय वारं सुटले पाऊस येतोय का काय काय माहित, पण सगळं आभाळ गेलं म्हणून लवकरच भाकरीला बसली. दोन भाकरी राहिल्या होत्या, चिटाकली भाकर.
ज्ञानी नीटकर.
ती भाकर उलट राहू दे, मी थापते. पीठ घेऊ नको आता, त्यातच मळ. तिची रोज चांगल्या करते पण आज काय झाले काय माहिती, भाकर भाजलीच नाही, जाड पुरं साड. आणि ती पीठ नुसतं मळ, पाणी घेऊ नको त्यात, मी थापती भाकरी.
नाही
नाही तुला यायची करा. कांदा चिराव म्हणला आधी, त्यावर भाकरी भाजली म्हणजे कांदा भाजल ना. आता काय गॅस नाही, आज बापूंला गॅस भरायला लावलं या, आणि बापू गॅस भरायचा घेऊन टाकी तसंच बुजवायला गेलं. आणि म्हणलं येतो सकाळ आता गॅस भरून घेऊन.
आणि आजीला पण घेऊन आहे ना.
आजीला कुठलं आता आपल्याला जायचंय तिकडं
हा उद्या जायचं आहे ना.
उद्या, कुठलं तर जाय व्हायचं, घरी कोण आहे. परवा दिवशी जायचं सकाळनं, घरचं काम सगळं आवरून अकरा वाजस्तवर आवरायचं आणि जायचं. परत संध्याकाळी आणि माघार यावं लागेल ह्या टायमिंग पर्यंत का व्हायना.
मी आजी बरं येते बरं का. हम्म?
अण्णा तू उद्या तासाला जायचं आहे का, कसं करणार आहे आता?
वहीन पेन आहे पण जायचं कशावर?
सायकल
कुठलं सायकल आहे?
तुझी सायकल जात नाही का?
नाही बिघडली.
आणि ज्ञानूची
हो
कुणाची सायकल नीट नाही, आता मी गाडीवर जाणार.
ज्ञानूच्या सायकलला दोन टुपा आणले तर चालतंय का?
हा माझ्या सायकलला टूप टायर आणली की होती नीट.
टुपा केवढ्याला असते म्हणजे नुसता टायर आणला तर जमन का टुप पण?
हा टूप टायर पुढच्याचे टाकले, मागच्याचे पंक्चर काढले की झालं.
ती केवढ्याला बसते काय माहिती, उद्या आणायला सांगावं लागेल.
मागच्याच.
जाऊन ते गाडीवर जातो उद्याच्या दिवस, मी उद्याच्या दिवस गाडीवर जातो.
हा नको गाडीचा नाही बाबा लाड.
असून द्या, बाय बाय.
बाय सगळ्यांना गुड नाईट. चालली अंड्याची भाजी आणि ज्वारीच्या भाकरी. आखे तेवढी मी भाकर थापती, राहू दे, फोटो काढ चांगला. मस्त.